कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचे प्रमाण वाढल्यामुळे धरणात पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे 105 टीएमसी असलेल्या कोयना धरणात 95.79 एवढा पाणीसाठा झाला असून तो पूर्ण होण्यास 8.21 टीएमसी इतका पाणीसाठा धरण भरण्यास राहिला आहे. सध्या कोयना धरण 91% भरले आहे. धरण पाणलोट क्षेत्रात तसेच कोयना विभागात गेले 2 दिवस मुसळधार पाऊस लागत असून अजून काही दिवस असाच पाऊस चालू राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि शेअर करा.